रामकृष्ण हरी माऊली. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मीरंग सोहळा. लक्ष्मीरंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. चला तर आपण ऐकूया सुंदरशी एक विठ्ठलाचे भजन. येतो वारीला, येतो पंढरीला, येतो वारीला, येतो पंढरीला, टाळवीणा घेऊन नाचवे पालखीला, टाळवीणा घेऊन नाचवे पालखीला. दिंड्या पताका भक्त घेऊनी, दिंड्या पताका भक्त घेऊनी, धावत असे वारकरी, धावत असे वारकरी, तुझ्या नावाचा गजर करी, तुझ्या नावाचा गजर करी, टाळवीणा घेऊन नाचवे पालखी, टाळवीणा घेऊन नाचवे पालखी. येतो वारीला, येतो पंढरीला, येतो वारीला, येतो पंढरीला, टाळवीणा घेऊन नाचवे पालखीला, टाळवीणा घेऊन नाचवे पालखीला. उभा विटेवरी भक्तांची माऊली, उभा विटेवरी भक्तांची माऊली, जनी संगे हा दळण दळी, जनी संगे हा दळण दळी, सखूसाठी हा धावून जाई, सखूसाठी हा धावून जाई, टाळवीणा घेऊन नाचवी पालखी, टाळवीणा घेऊन नाचवी पालखी. येतो वारीला, येतो पंढरीला, येतो वारीला, येतो पंढरीला, टाळवीणा घेऊन नाचवे पालखीला, टाळवीणा घेऊन नाचवे पालखीला. हरिमुखे म्हणा पुण्य लाभेल तुम्हा, हरिमुखे म्हणा पुण्य लाभेल तुम्हा, चंद्रभागे काठी पुंडलिक उभा, चंद्रभागे काठी पुंडलिक उभा. सावळी मूरती कपाळी चंदन टिळा, सावळी मूरती कपाळी चंदन टिळा, टाळवीणा घेऊन नाचवी पालखीला, टाळवीणा घेऊन नाचवी पालखीला. येतो पंढरीला, येते पंढरीला, येतो वारीला, येतो पंढरीला, टाळवीणा घेऊन नाचवे पालखीला, टाळ वीणा घेऊन नाचवे पालखीला. तुकाराम भक्त गेले वैकुंठाला, तुकाराम भक्त गेले वैकुंठाला, त्यांनी अभंग लिहून ठेवले भक्ताला, त्यांनी अभंग लिहून ठेवले भक्ताला. तुझा महिमा आहे आषाढी कार्तिकेला, तुझा महिमा आहे आषाढी कार्तिकेला. टाळ वीणा घेऊन नाचवे पालखीला, टाळ वीणा घेऊन नाचवे पालखीला. येतो वारीला येतो पंढरीला, येतो वारीला येतो पंढरीला. टाळ वीणा घेऊन नाचवी पालखीला, टाळ वीणा घेऊन नाचवी पालखीला, टाळ वीणा घेऊन नाचवी पालखीला.